निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. भोर, बारामती आणि सोलापूर जिल्ह्यांसाठी वरदान ठरलेले ब्रिटिशकालीन भाटघर धरण आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास 100% भरलंय. धरणातून 5 स्वयंचलित दरवाजांमधून 1400 क्युसेक आणि वीज निर्मिती केंद्रातून 1650 क्युसेक असे एकूण 3050 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलाय. यामुळे नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. शाखा अभियंता गणेश टेंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार मागील वर्षाच्या तुलनेत यंदा धरण 15 दिवस उशिरा पूर्ण क्षमतेनं भरलंय. तालुक्याच्या पश्चिम भागात गेल्या 15 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. विशेषतः भुतोंडे आणि वेळवंड खोऱ्यातील जोरदार पावसामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ झाली आहे. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस पावसानं काहीशी विश्रांती घेतल्यानं धरण भरण्यास विलंब झाला. मात्र गेल्या 2 दिवसांपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाल्यानं धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. पाटबंधारे विभाग पुणे येथील कार्यकारी अभियंता दिगंबर डुबल यांनी सांगितले की धरण पूर्णपणे भरल्यानं नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.